केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी आज लोकसभेमध्ये सन दोन हजार पंचवीस ते सन दोन हजार सव्वीस चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीय करदात्यांसाठी मोठ्या प्रमाणावर दिलासा देण्याचे पाऊल उचलण्यात आले आहे. नवीन कर प्रणालीमध्ये मोठ्या बदलांची घोषणा करण्यात आली असून वार्षिक उत्पन्न बारा लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त करण्यात आले आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. सन दोन हजार पंचवीस ते सन दोन हजार सव्वीस या अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेल्या नव्या कर स्लॅबनुसार करदात्यांना नक्कीच सवलत मिळेल. या नव्या कर सवलतीमुळे मध्यमवर्गीयांना मोठा फायदा होणार आहे. पूर्वी सात लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या करदात्यांना कोणताही कर भरावा लागत नव्हता, मात्र आता ही मर्यादा वाढवून बारा लाख करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की लाखो करदात्यांना कर भरण्यातून मुक्ती मिळेल आणि त्यांची बचत वाढेल. नवीन कर प्रणालीमध्ये ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त व्यक्तींसाठीही काही सवलती देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये टॅक्स रिबेट्स आणि वयस्कर व्यक्तींसाठी विशेष वजावटीचा समावेश देखील करण्यात आला आहे. तसेच बचत योजनांवरही कर कपातीच्या मर्यादा वाढवण्यात सरकारचा विचार आहे. सरकारच्या मते कर सवलतीमुळे मध्यमवर्गीयांच्या हातात जास्त पैसा राहील, ज्यामुळे आर्थिक व्यवहारांना चालना मिळेल, ग्राहकांच्या खर्च करण्याच्या क्षमतेत वाढ होईल आणि बाजारपेठेतील मागणी वाढेल. यामुळे उद्योगधंदे आणि सेवा क्षेत्राला फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस हा मध्यमवर्गीयांसाठी दिलासादायक ठरला आहे. नवीन कर संकल्पामुळे अनेक कुटुंबांची आर्थिक स्थिती सुधारेल, बचत वाढेल आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाला गती मिळेल. आर्थिक तज्ज्ञांच्या मते सरकारच्या या निर्णयामुळे मध्यमवर्गीयांच्या कराचा भार कमी होऊन त्यांच्या उत्पन्नाच्या जास्तीत जास्त भाग खर्च व गुंतवणुकीसाठी वापरता येईल. या बातमीवरती आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.